बस जायचे साडे माझी पंचायती राहील आता बस.
झोपणार आहे घरी मी.
ए गप बस बे.
काय भाऊ.
जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची EKYC करणे चालू झालेली आहे. नवीन GR नुसार आदितीताई तटकरे यांनी विधवा, घटस्फोटित व अविवाहित महिला आहेत आणि ज्यांचे पती, वडील एक्सपायर झालेले आहेत, तर अशांसाठी आता EKYC करणे चालू झालेले आहे. तर त्यांना EKYC कशा प्रकारे करायची याबद्दल आपल्या चॅनलवर एक महत्त्वाचा एक व्हिडिओ अपलोड करण्यात आलेला आहे, तो पहा आणि आपली EKYC करून घ्या. आपल्या चॅनलवर विधवा महिलांची EKYC कशा प्रकारे करायची याची संपूर्ण व्हिडिओ लाईव्ह पद्धतीने सांगण्यात आलेला आहे आणि EKYC एक करून दाखवलेली. आपल्या सर्व लाडक्या बहिणींना आता आपल्याला EKYC करताना आपले आधार क्रमांक टाकून, OTP टाकून EKYC करायची. वडील किंवा पतीचे ऑप्शन जिथे येते तिथे आपल्याला थांबायचे. एवढी KYC झाल्याच्या नंतर आपल्याला आपले डॉक्युमेंट, आधार, रेशन कार्ड आणि आपले आधार कार्ड, रेशन कार्ड, बँकेचे पासबुक आणि पती किंवा वडील यांचे मृत्यू प्रमाणपत्र आणि किंवा घटस्फोट झाला असेल तर आपलं घटस्फोट प्रमाणपत्र, जर न्यायालयातून घटस्फोट झाला असेल तर न्यायालयीन घटस्फोट प्रमाणपत्र हे आपल्याला एकत्र करून झेरॉक्स काढून आपल्याला आपल्या गावाच्या अंगणवाडी सेविकेकडे हे कागदपत्रे जमा करायचे आहेत. तर लाडक्या बहिणींनो, कसलीही वेळ न करता लवकरात लवकर आपण EKYC करून घ्या आणि आपल्या लाडकी बहीण योजनेच्या पात्रतेसाठी लाभ घ्या. तर अशा प्रकारे आपल्या यूट्यूब चॅनलवर नवनवीन माहिती आणि अपडेट येत असतात, त्यासाठी सर्व लाडक्या बहिणींनी आणि सर्व शेतकरी बांधवांनी आणि आपल्या सर्व मित्रांनी अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत, विधवा, घटस्फोटित, अविवाहित महिलांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि ज्या लाडक्या बहिणींना काही प्रश्न असतील तर आपण लाईव्ह चॅटमध्ये किंवा कमेंटमध्ये आपण सांगू शकता. त्या प्रत्येक लाडक्या बहिणींना आपण कमेंटच्या माध्यमातून त्यांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, जर आपल्याला काही समस्या असतील तर नक्की आपण कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याचं प्रत्येकाला उत्तर दिलं जाईल. ज्या कोणाला लाडकी बहीण योजनेची विधवा, अविवाहित महिला काही KYC करताना काही अडचण असेल तर आपण लाईव्ह कमेंटमध्ये सांगा, आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर देण्यात येईल. राम, आपलं हे सांगा कडबा कुठे?
काय? <laughs>
लाव फोन बाळ्या.
थांबा, आगाऊ काय बोलू नको, लाईव्ह चालू आहे.